Badlapur शहरात भारताचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस स्टेशनमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. उल्हासनगर परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी दोन अतिरिक्त मोबाईल व्हॅनचे लोकार्पण करण्यात आले. परिमंडळ चारमध्ये एकूण आठ मोबाईल व्हॅन कार्यरत करण्यात आल्या आहेत. या व्हॅन ठाणे नियंत्रण कक्षाशी जोडलेल्या असून आपत्कालीन परिस्थितीत अवघ्या काही मिनिटात पोलीस प्रशासन नागरिकांच्या मदतीसाठी पोहोचणार आहे. या व्हॅनमध्ये एक अधिकारी, चार कर्मचारी तैनात राहणार असून नागरिकांनी आपल्या समस्या पोलीस प्रशासनाला सांगाव्यात असं आवाहन उपायुक्त सुधाकर पठारे यांनी केलंय.
माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आदरणीय श्री आशुतोषजी डुंबरे साहेब यांच्या संकल्पनेमधून प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक मोबाईल, सर्व साहित्यासह सुसज्ज अशी मोबाईल, त्यामध्ये कायदा सुव्यवस्था किंवा आणीबाणीच्या प्रसंगी जे आवश्यक साहित्य आहे त्यासह सुसज्ज अशी मोबाईल, त्यामध्ये एक अधिकारी आणि चार कर्मचारी अशा प्रत्येक पोलीस स्टेशनची एक मोबाईल, अशा या झोनमध्ये आठ मोबाईल त्यांनी कार्यरत केलेले आहेत. त्या मोबाईलला central patrolling mobile C R M असं नाव देण्यात आलेलं आहे आणि जे ठाण्याचं सेंट्रल कंट्रोल रूम आहे ते या मोबाईलला मॉनिटर करणार आहेत. या मोबाईलचं पेट्रोलिंगचा रूट निश्चित करण्यात आलेला आहे, टायमिंग निश्चित करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक शहरातील जे महत्त्वाचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी हे सर्व मोबाईल त्या अधिकारी कर्मचारी आणि साहित्यासह उपलब्ध असतील आणि कुठल्याही प्रसंगी तात्काळ रिस्पॉन्स देण्यासाठी प्रथम ह्या पोहोचतील आणि तिथे कारवाई करतील. म्हणजे लोकल पोलीस स्टेशनच्याही अगोदर ह्या तिथं पोहोचतील. यांच्यावर सतत नियंत्रण मुख्य नियंत्रण कक्षाचं असणार आहे आणि नागरिकांना आव्हान आहे की आपापल्या परिसरात या मोबाईल येतील त्यावेळीस त्यावेळेस त्यांना पूर्ण सहकार्य करा. आपली जी काही माहिती असेल ती देखील आपण संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना द्या. आपल्या अडचणी देखील आपण स्थानिक मोबाईल उपलब्ध असेल तिथे तात्काळ द्या.